महायुती सरकार लवकरच स्थापन होणार आहे. आता काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्रीपदाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या कोर्टात चेंडू टोलावलाय. एकनाथ शिंदे यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा मार्ग मोकळा झाला अशी चर्चा रंगली आहे. अशातच फडणवीस मुख्यमंत्री झाले तर त्यांच्या टीममध्ये कोण कोण असणार याची संभाव्य यादी समोर आली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण शर्यतीतून माघार घेतली असल्याचे संकेत दिले. त्यानंतर आता भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराचा शपथविधीचा मार्ग मोकळा झालाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2 डिसेंबरला महायुतीचा शपथविधी पार पडणार असल्याची माहिती दिली आहे. मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीसांच्याच नावावर शिक्कामोर्तब जवळपास झालाय. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहणार आहे. देवाभाऊंच्या मंत्रिमंडळात भाजपची नावं महत्वाची असणार आहे. देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू म्हणून महाजन यांची ओळख आहे. फडणवीसांचे हनुमान म्हणून महाजन यांची अशीही ओळख आहे. उत्तर महाराष्ट्र नाशिक इथं लोकसभा आणि विधानसभेत महाजन यांनी चांगलं काम केलंय. विधानसभेला सर्वाधिक जागा निवडून आणण्याची जबाबदारी पार पाडली. उत्तर महाराष्ट्रात भाजपने एक हाती सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत. 2024 मध्येही ते कॅबिनेटमध्ये होते. विधानसभेला विखे पॅटर्ननं अहिल्यानगरमध्ये महाविकास आघाडीची धुळधाण केली. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला आहे. अनुभवी नेता म्हणून विखे यांना पुन्हा संधी दिली जाण्याची शक्यता आहे. आशिष शेलार, मुंबई भाजपचे अध्यक्ष. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शेलार यांना मुंबईतून दिली जाऊ शकते संधी. रवींद्र चव्हाण, कोकण आणि ठाणे जिल्ह्यातील लोकसभा विधानसभेत 100% स्ट्राईक रेट. पंकजा मुंडे. पंकजा मुंडे या 2024 मध्ये फडणवीस यांच्या टीममध्ये होत्या. राज्यातील ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं. विधानसभेला त्यांच्या नेतृत्व मराठवाड्यात सर्वाधिक सभा भाजपच्या होत्या. त्यामुळे ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडेंना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आहे. अतुल सावे, छत्रपती संभाजीनगरमधून सावे यांचं महत्वाचं नातं आहे. येत्या काळातील महानगरपालिकेच्या निवडणुका यात माळी समाजातून एकमेव नाव म्हणून सावे यांचं नाव समोर आलंय. संजय कुटे, अभ्यासू ओबीसी चेहरा, देवाभाऊंचा विश्वासू चेहरा, पश्चिम विदर्भातून सलग 5वी टर्म. नितेश राणे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर संपूर्ण राज्यात आक्रमक भूमिका पार पाडली. राज्यभरात 50 पेक्षा जास्त सकल हिंदू मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा कोकणात. कोकणात राणे कुटुंबियांपैकी एक महत्वाचं नाव. गोपीचंद पडळकर, भाजपमधील एकमेव विजयी धनगर आमदार म्हणून निवडून आले आहेत. देवेंद्र फडणवीसांचे अतिशय विश्वासू व्यक्ती म्हणून पडळकरांची ओळख आहे. संघ परिवारातही उत्तम संवाद आहे. आक्रमकतेसोबतच धनगर समाज पाठीशी आहे. ऐन लोकसभेच्या तोंडावर ST आरक्षणाचा निर्णय धनगरांच्या विरोधात येऊनही धनगर समाज भाजपसोबत राहिला. याचं श्रेय गोपीचंद पडळकरांना दिलं जात आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे.